नाही, एकमेव माझ्यावरती सत्ता तुझी आणि एकमेव मी तुझा आहे. ज्या दिवशी आपण हे असं भगवंताला आपलं समर्पण करतो, या व्यतिरिक्त देवाला ना आपल्या पानाची गरज आहे ना देवाला आपल्या फुलाची, काही गरज नाहीये. आणि मग मला सांगा, ज्याच्यावरती प्रेम आहे त्याचा विसर कधी होतो का हो? ज्याच्यावरती प्रेम आहे त्याचा कधी विसर होतो का? मला हे सांगायची गरज नाही, आजकालचं सगळ्यांना ही उदाहरणं माहिती आहे. बरं चला, तुम्ही थोडेसे वयस्कर आहात, नवीन तरुण पिढीला विचारा, जे प्रेमात पडलेले असतात ते 24 तास त्यांना दिनरजनी हाची धंदा, त्यांना एकच धंदा असतो, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सगळं जग एका बाजूला, त्याचा मेसेज आला की नाही, तिचा मेसेज आला की नाही, ती जेवली असेल का नाही, है ना, तो झोपला असेल, अरे झोप आल्यावर माणूस झोपणारच आहे ना, झोप येऊनही माणूस रात्रभर पांघरुणामध्ये राहून मोबाईलवरती चॅट करतो. हे प्रेम आहे महाराज, हे प्रेम आहे. मग संसारिकासाठी जर इतकं लागू शकतं, काही दिवस चालून जर ते तुटू शकतं, त्याच्यासाठी जर तुमचं एवढं डेडिकेशन आहे तर मग मला सांगा, अरे 10 मिनिटापुरतं भेटला, दृष्टादृष्ट झाली, तुमचं प्रेम जळलं, चालेल पुढे किती हे माहित नाही, एकमेकांना एकमेकांचा परिचय नाही, तरी तुम्ही सगळं काही अर्पण करायला तयार होता. ज्या ईश्वराशी आपला जन्म जन्मांतरीचा संबंध आहे, नवे नवे जो त्याच्यात आणि आपल्यामध्ये तीळ मात्र भेदच नाही आहे, आपण त्याचे अविभाज्य अंग आहोत, हे असताना सुद्धा आमचं ईश्वरावर प्रेम जळत नाही आणि त्याला आम्ही आमचा म्हणत नाही, याच्यापेक्षा शोकांतिका काय असणार आहे? विठ्ठल विठ्ठल. ज्या वेळेला असा भाव ईश्वराशी जोडला जातो ना, त्यावेळेला मग मुख्य साधन धरलं जातं महाराज. म्हणून ही सगळी प्रारंभिक साधनं आहेत वेगवेगळी, की अशा प्रकारे मी हा नियम करेल, तो नियम करेल, हे सगळी साधनं काय आहे आपल्या अंतरशुद्धीसाठी साधायची. ईश्वराशी कुठेतरी आपण जोडल्या गेलो पाहिजे, यासाठी ही सगळी साधनं आहे. कारण तुम्ही बघा, आपला परमार्थ कुठून सुरू होतो? पहिले आपण हात जोडतो का देवाच्या समोर? नाही. तर आपली सुरुवात तिथून होते. बाबा देव घरामध्ये, म्हणजे देव आहे आपल्या घरात तर पाया पडलं पाहिजे, गावातल्या मंदिरामध्ये गेलं पाहिजे, नाही रोज तर किमान नाथषष्ठीचा उत्सव आहे तर जाऊन पाया पडलं पाहिजे, डोकं टेकवून आलं पाहिजे. स्वार्थ भावनेने का होईना, कुठल्याही भावनेने का होईना, तेवढं माणूस करायला लागतो. मग हळूहळू माणसाला असं वाटतं एखादी अगरबत्ती ओवाळावी. पण हे सगळं संसाराच्या उणीवेतून सुरू होतं बरं का, की तिकडे काही कमी पडायला लागलं, काही केलं आता कुठे जाक लागत नाही तर मग तो इकडे लावायचा. मग देवाला अगरबत्ती ओवाळणं सुरू होतंय. मग अगरबत्तीचं दिव्यावरती येतो आपण, मग दिवा करता करता असं वाटतं एखादं फुल तरी व्हावं, मग फुल वाहता वाहता असं वाटतं आपल्याला हा देव आवडतो याचा फोटो तरी असला पाहिजे. मग फोटो करता करता असं वाटतं अरे याची आंघोळ पांघोळ घालता येत नाही आपल्याला, मग याची मूर्ती असली पाहिजे. मग छोट्या मूर्तीवर काम भागत नाही तर शृंगार करता येत नाही, मग मोठी मूर्ती पाहिजे. मग त्याला काय असंच ठेवायचं का, मग काहीतरी खायला द्यायचं, मग अंगूर केळी. मग असं वाटतं काय मी भाजी पोळी खातोय माझा देव उपाशी ठेवायचा, मग भाजी पोळी.
है ना. मग असं करता करता आपल्याला वाटतं अरे रात्री याला झोपही येत असेल, मग याला झोपवण्याची पण आपण व्यवस्था करूया. सकाळी उठल्याबरोबर याला काहीतरी लागत असेल, मी चहा पितो, दूध पितो, तसं मग मी त्याला दूध पाजलं. असं करता करता तुम्ही जुळत चालला आहात. तुमचा प्रवास जो हात जोडण्यापासून सुरू झाला, आता तुमच्या 24 तासाच्या क्रियेत देव उतरायला लागलाय. ही स्थिती आहे. आणि नंतर मग असं येतं की माझ्या देवासाठी मी काय करू आणि काय नाही. कुठलीही वस्तू पाहिली की सगळ्यात पहिला भाव हे त्याच्यावर छान दिसेल, हे त्याच्यासाठी छान दिसेल, है ना. मग गुलाब पाहिल्यावरती आपल्याला कोणी व्यक्ती नाही आठवणार, लक्षात घ्या. फुलं पाहिल्यावरती आपल्या याच्यात माळावे हे नाही वाटणार, आपल्याला असं वाटेल त्याच्यावरती हे किती छान दिसेल. मग असं करता करता स्वतः विसर पडेल आणि फक्त आपल्या ईश्वराचा ध्यास लागेल. आणि असं करता करता मग त्याच्याशी संवाद व्हायला लागतो. पूजा करता करता संवाद व्हायला लागला. फुलं वाहता वाहता कळलं अरे याच्या डोळ्याला फुल लागतंय, मग आपण म्हणतो हे नको हे फुल. लक्षात घ्या, पहिले त्याच्यासाठी फुल वाहिल्या जात होतं, आता असं वाटतं या फुलांचाही भार होत असेल माझ्या देवाला, नको ते फुल. या अगरबत्तीमुळे माझ्या देवाला त्रास होत असेल, नको ती अगरबत्ती, है ना. असं करता करता जे जे तुम्ही दिलंय ना ते ते सगळं तुम्ही काढताय. आणि मग बसलात देवासमोर की असं देवाशी चर्चा. तुम्ही बघा ना, आपण एखाद्या कामाला गेलो, काही प्रेम नसतं, आपलं काम असतं, काम करतो आणि निघून येतो. पण जिथे प्रेम जुळलं तिथे काम करता करता आलो ते काम विसरतो आणि गप्पांमध्येच रंगून जातो आपण. वेळ किती गेला कळत नाही. असा संवाद सुरू व्हायला लागतो. आणि मग ईश्वराशी संवाद व्हायला लागला ना की असं वाटतं मग मी बोलत राहावं आणि देवानी ऐकत राहावं, देवानी बोलत राहावं, मी ऐकत राहावं. आता तिथे औपचारिकतेची गरज नाही उरली, कारण तो माझ्यासाठी परका राहिला. हा अपपर भाव मिटला गेला. तेव्हा फक्त आता तो आणि मी, तो माझा कोणीतरी आहे, मी त्याचा कोणीतरी आहे. या कोणीतरीमध्ये तोच माझं सगळं काही आहे आणि आता मी सर्वस्वी त्याचा आहे. मग त्यानंतर आता कुठल्याच उपचारिकतेची गरज उरत नाही. मग त्यावेळेला दोनच गोष्टी होतात, एक तर संवाद होतो आणि दुसरं भजन होतं. आणि या स्थितीला जो आलाय ना तो म्हणतो हरी तुझे नाम गाईन अखंड, अखंड आता फक्त तुझं नाम गाणार आहे, दुसरं काही करणार नाही. तेव्हा या सगळ्या उपाधी, ही सगळी साधनं सुटतात आणि फक्त अखंड 24 तास सासों की माला पे सिमरू मैं हरी का नाम. मग एकच चालतं, नाम की माला जपते जपते हो गई आप समान. मग नाव घेता घेता मी तद्रूप झाले, मग भेद उरला नाही. ही अखंडता, ही अनन्यता त्या ठिकाणी प्राप्त होते. आणि त्यासाठी आहे ईश्वराला जे आवडतं, आणि ईश्वराला आवडणारं काय आहे, रात्रंदिवस देवाला काय आवडतं त्याचं भजन करणे. आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार.
मग त्यालाच प्राप्त करायचं तर त्याच्या प्राप्तीसाठी त्याला जे आवडतं तेच केलं पाहिजे ना. आणि त्याला जर त्याचं नाम आवडत असेल तर मग अन्यत्र इकडे तिकडे पळण्याची काही गरजच नाही, काही गरज नाही आहे. म्हणून जो संतांचा आश्रित होऊन चालतो ना महाराज, त्याच्या जीवनामध्ये कधीच भटकंती होणार नाही. पण जो संत सद्गुरू ज्याच्या जीवनामध्ये नाहीये आणि जो स्वतःहून म्हणतोय मला देव कसा मिळेल, त्याला स्वतःचा अहंकार सोडायचाच नाहीये, स्वयंभू यांनी देव प्राप्त करायचा आहे, तर त्याला देव सगळ्या मार्गात भटकवल्याशिवाय भटकवतो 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 ना असा आदळतो ना, मग त्याला आदळल्यावर कळतं की आपलं काहीतरी चुकतं आहे. पण तोपर्यंत आयुष्यातला खूप काही वेळ निघून गेलेला असतो. ही भटकंती होऊ नये आपली, आपलं आयुष्य व्यर्थ जाऊ नये, तेही व्यर्थ जाईल, साधना व्यर्थ गेली अशातला प्रकार नाही, त्याचे काही ना काही फळ भेटणार आहे की ईश्वराचं लक्ष काही का होईना खेचल्या जात आहे तुमच्याकडे की हा माझ्या प्राप्तीसाठी काहीतरी करतोय, पण तो त्याच्या विचाराने, देव त्याच्या विचाराने चालेल. आता मला सांगा, देवाने आपल्या विचाराने चालून देव आपल्याला भेटावा का आपण देवाच्या विचाराने चालून देव आपल्याला भेटावा? लवकर देव कुठे भेटेल? आपल्या विचाराने का देवाच्या विचाराने? देवाच्या विचाराने ना. म्हणून मग तिथे समर्पण करून तो जो मार्ग दिलाय त्या मार्गाने आपण चाललं पाहिजे. हे कळालंय म्हणून तुकोबाराय म्हणतात, देवा तुझं नाव सोडलं तर आता आम्ही दुसरं काही करणार नाही. अखंड भगवंताचं नाम संत घेतायत आणि हे सांगण्याची गरज नाही महाराज, हे नुसतं लिहिल्या गेलं असं नाहीये, तुकोबारायांची स्थिती आहे. ते म्हणतात आता नामाचा असा छंद लागलाय की वाणी ऐकायलाच तयार होत नाही. तिला सांगितलं बाई उगी राहा तरी ती शांत बसत नाही. प्रातर्विधीला जावं तरी तिथे सुद्धा भगवंताचं नाम जपल्या जात आहे. माझी मज झाली मनावर वाचा, छंद या नामाचा घेतलासे.
घेतलास.